बापा रे बापा रे, अरे बापा, किती स्वयंपाक भारी केला मध्ये. मला चुलीवर स्वयंपाक येतेच कुठे. घरी मला स्वयंपाक नाही करावं लागत चुलीवर. घरी मला स्वयंपाकच नाही करावं लागत. मी सासू करते, एक तर माझी देराणी करते, तर माझी जेठाणी करते. मग मी तर करतच नाही स्वयंपाक आणि कधी करतच नाही. आणि ते बी गॅसवर. माझ्या सासूनं कधी मला एखाद्या बाबतीत म्हटलं की मला चहा करून देव शोभा, मी माझ्या सासूच्या अंगावर वचकन धावतो आणि म्हणतो, मला नाही करता येत चहा, हाताने घ्या, तुमचा काय रोग आला काय, हात मुडले काय, असं म्हणतो. आ? आणि माई माय पाय ना मला कामं सांगते. हा, मला कामं सांगते. काय म्हणते माई माय, मी तुला वागवतो. कायची वागवते माय मला, एवढे कामं सांगते. माय घरात चांगलं होतं बापा, माझ्या घरीच चांगली होती मी. माझ्या घरी मला एकही काम नाही करायला लागे. राणीवाणी राहो मी, राणीवाणी. इथे तर माझी नोकरानी झाली बापा.
बाई, स्वयंपाक झाला काय? भूक लागली मला, लय भूक लागली.
हो झाला बापा, केला चुलीवर. काय बापा भाऊ, गॅस सिलेंडर आणणं भरून दादा, माझ्यानं होत नाही बापा चुलीवर स्वयंपाक. मला चुलीवर स्वयंपाक नाही करतायत. पाहिजेत नाही, दुप्पट दुप्पट झालं इथं. लायशा बुडी झाला बापा माया.
अरे बाई, थांब ना जरा, अशी अडचण आहे बा, आता अडचण आहे. आता गॅस सिलेंडर 1000 रुपयाचं भेटते. ते बिलॅक नाही ना आमचं, ते पुस्तक नाही आहे आमच्या घरी, बिलॅक नाही तर 1000 रुपयाचं भेटते. म्हणून कशी सध्या अडचण आहे, हा जरा तर टाईट आहे माया. थांब ना मग, आता आणू आता पुढच्या महिन्यात.
अरे बापरे, पुढच्या महिन्यात? बापा बापा बापा, तो लोक काय चुलीवर स्वयंपाक करायला लागते काय मग?
हो बाई, तर लोक चुलीवरच. जानकी होती बापा, तर चुलीवर स्वयंपाक करे माई जानकी. काय साजरा स्वयंपाक करे चुलीवर. गॅस सिलेंडर असल्यावरही गॅस सिलेंडर वाचवे म्हणजे नाही, चुलीवरचा खा, करपूस करपूस लागते.
बापा, तुझी जानकी लय सुगरण होती. मला काय सांगतो बाप त्याचा मोठेपणा तिचा. एवढी असती, एवढा आहे तर गेलीस काय नवऱ्याला टाकून? त्याला लांबा जानकी जानकी करेल.
बाई, दे ना मग वाढून. भूक लागली बा मध्ये.
हो, बस ना खाली बस, देतो वाढून.
बाई, काय केली भाजी?
बेसन केलं बा, भाकरीचं का बेसन म्हणे आई, तर बेसन केलं.
बरं बरं, दे मग वाढून, गरम गरम जेवतो मस्त.
हा, घे रे भाऊ घे, जेव बापा जेव.
अरे बापरे, फु, फु, हा, हा. तर बाई, काय तिखट केलं बापा बेसन, काय तिखट केलं. फु, फु. बाई, अरे बापरे, फु.
एवढं तिखट झालं का रे बेसन? काही बोलतं काय? एक चमचा तिखट टाकलं म्या.
नाही बापा नाही, फु, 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 लय तिखट आहे बापा, लय तिखट आहे. मी नाही खात. बापरे.
सांग बाई आता, मी एक चमचा तिखट टाकलं. बरं जाऊ दे, हा शिरा केला की नाही, शिरा खाऊन घे मग, गोळ्याचा शिरा. नाही तर मग दूध देऊ तुला, दूध ये.
नाही बापा, फु, फु, फु. बापरे, हा हा हा, बापा, माझी जीभच जळली बापा. काय बापा, मी जेवतच नाही, राहू दे बाबा, जेवतच नाही. मग जानकी होती, चांगला स्वयंपाक करे. मी जानकी गेल्यापासून माझ्या जीवाची वाईटच झाली बा सगळे.
सांग बाई आता, एवढं कमी तिखट टाकलं बा मी. हा असा म्हणते. सांग बाई, तू तर केलंच नाही ना, वरून वरून बायकोचं सांगू राहिला मला. मी जानकी होती म्हणते तर अशी करे म्हणते मला. सांग आता, किती बदमाशपणा झाला हा. अरे कुठे चालला रे? ताटाला टाय देऊन जाऊ नाही भाऊ, जेवण.
नाही बापा, कोण जेवण एवढं तिखट भट बापा बेसन. हा हा, इथे मला हागून लागले लक्षण आहेत. अरे बापा रे.
सांग बाई, एवढं तिखट झालं नव्हतं बरं बेसन. सांग बाई, एवढं तिखट टाकलंच नाही ना म्या. शोभे, हा काऊन गेला बा? हा हा, मनोहर काऊन गेला? जेवला नाही का तो? अहो आई, ताटावरून उठून गेला तो. तो म्हणते बेसन तिखट झालं. पाय बरं तू खाऊन, हा एक घास खाऊन पाय तू. एक चमचा तिखट टाकलं. काही सांगते तो, तोंड घेणार असेल म्हणून म्हणत असेल तो. काही सांगते जेवला नाही. नाही व, काही काय सांगीन तो, काही काय सांगीन. तिखट केलं शिन तुया, तिखटच केलं शिन तुया म्हणून म्हणते की नाही तो. अहो आई, नाही ना, तू खाऊन पाय एक घास, मग समजीन तुला. खाऊन पाय बरं. अरे बापरे, किती तिखट आहे. अरे बाप रे बाप. आई, काही बोलते काय वा? एवढं तिखट कुठे आहे वा? फिक्कच तर आहे. अव माकड तोंडे, खाऊन पाय जरा, खाऊन पाय ना, फिक्क काय म्हणतो. बापा बापा बापा, किती जीभ भाजली बाई. बापा बापा, तिखट टाकलं का काय टाकलं बापा याच्यात? काय काय किलोभर तिखट टाकलं? बरोबर आहे व, बरोबर आहे. म्हणून कोणी जेवला नाही, म्हणून जेवला नाही व तो. बापा बापा बापा, तू गोलाही जेवत नाही आता. एवढं सगळं लेकरू काय जेवण एवढं तिखट? मी तर जेवतच नाही बाबा, मी तर जेवतच नाही. तू जेवत एकटी, तूच जेवत एकटी. आई, काही बोलतो काय व? हा, काही बोलतो काय? एवढा यानं स्वयंपाक केला नाही, तुम्ही जेवत नाही का? स्वयंपाक वाया जाईल नाही का तो? अव ढेमशे, ढेमशा वानाचे, तुला स्वयंपाक तरी येते काय व? स्वयंपाक तरी येते का तुला? नुसतं वयानं वाढली तू, नुसतं वयानं वाढली. हा, काहीच येते तुला ढेमशे? नवऱ्या घरी काहीच नव्हते की नाही, काहीच होती करत वाटते काम धंदा, म्हणून आणून टाकलं व त्या बन तुले, म्हणून आणून टाकलं. बरोबर आहे, बरोबर आहे. अशी बायको असल्या कोणता नवरा दारू पिणार नाही, बरोबर आहे त्याचं, म्हणून दारू पित असेल तो. तू अशी आहेस ना ढेमशे, स्वयंपाक पाणी येत नाही काही नाही. त्यापेक्षा तू देराणी जेठाणी किती हुशार आहे, ती सासू किती हुशार आहे. हा, तुला काहीच येत नाही, चालली मोठी, नुसतं वयानं वाढली, पण येत काहीच नाही काम धंदा अजून. आई, काही बोलून राहिली का हो मला तू? काही बोलून राहिली काय? बरोबर बोलून राहिली मी. मी हे पहिले बोलायला पाहिजे तुले, काहीच येत नाही ढेमच्या वानाची. आई, बाय my आई केवढी आहे तो, बाई माई आई केवढी आहे तो. किती बोलून गेली मला. मी एवढं तिखट टाकलं बी नाही बरं त्या बेसनात. पण तिनं खाऊन पाहिलं म्हणजे तिखट झालं म्हणते. काहीच तिखट नाही होईल ते. मी काय ढोरं का? मी खाल्लं ना, मला कुठे तिखट लागलं? हे दोघं माझ्या कायच लागलं. मला तर वाटते आता हे अडचण होऊन राहिली मी. खरंच मला माझ्या घरी जायला पाहिजे बापा. कसं असो घर घर असते. माझ्या घरी सगळं सुख असून ना सुखाला लात मारली, त्याची शिक्षा देवानं मला दिली. खरंच म्हणतात ना, जुने लोक म्हणतात ना की मायबापाच्या घरी लेकी निभाव होत नाही लग्न झाल्यावर. तेच गोट घरी आहे. घर कसं असतं, आपलं घर असते, पण माझ्या घर तर साजरच आहे. एवढ्या रईस घरी पडली मी, श्रीमंताच्या घरी पडली. माय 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 गरीब आहे मी. एवढी रईस श्रीमंताच्या घरी पडली, मला त्याची कदरच नव्हती. खरंच मला कोणाचीच कदर नव्हती. मी सासू एवढी चांगली, देराणी एवढी चांगली, सगळे एवढे चांगले, म्हणून मला त्याची कदरच नव्हती. खरं मला माझ्याच घरी जायला पुरते बापा. हे तर शोभा आहे ना मग. माय बाई, कुठे चालली बाई? अ शोभा, शोभा. काय व रत्नकला मावशी, काय म्हणतो? काही नाही, म्हटलं दिसली म्हणून आवाज दिला. मला वाटलं काय गेलीस काय माय तू घरी? अजून गेलीस नाही का तुझ्या घरी? हा, नाही व मावशी, गेली नाही अजून. हाय आता मी भाऊजी नाही ना घरी, म्हणून थांबेल मी. असं असं, हा असं. जानकी काय? जानकी नाही काय घरी? काहून अशी कशी काय गेली जानकी म्हणतातच. आता तर माझ्या बी लेकराच्या परीक्षा चालू झाल्या, पेपर आहेत, अन अशी कशी काय माय तिच्या मायच्या घरी गेली आता ते म्हणतातच.
काय माहीत बाई, तिची माई आलती बाई, तिले नेलं बाई तिच्या माईनं. मला एवढं काही माहीत नाही त्याच्यातलं. समजलं मला. असं हिचं काहीतरी काळं आहे, म्हणजे हिचं शोभाला दिवस झाली इथं आहे. काहीतरी भांडणं झाले असतील, भांडणं करून गेलं आहे. हे सांगत नाही, लपवते हे. पण हिच्या चेहऱ्यावरून दिसू राहिलं ना, हिच्या चेहऱ्यावरून साफ दिसू राहिलं मला की शोभा भांडणं करूनच गेला इथं. पण चांगलं नाही नाही, हिची माईली अक्कल नाही आहे. हिच्या माईने पोरगी जवळ वागवा का आता बरं? हां, आपल्या पोरीला आपल्या दुसऱ्या आपल्या घरी पाठवून द्या, काय जवळ वागवा म्हणून सून चालली गेली. बरोबर आहे. बरं येतो तर मावशी. हां येतो मग मी आता. अहो थांब ना, एवढी घाई आहे का तुले? काहून बस ना. नाही बा मावशी, बसली असती, पण आमच्या घरचा गॅस गेला ना, मग आता चुलीवर स्वयंपाक चालू आहे, म्हणून मी आलती इथं इंधनाले, काही काळ्या गिळ्या सापडतात का म्हटलं, नेलं असते इंधन. असं माय बाई, गॅस गेला काय व? मग भरून नाही आणला? अव नाही व मावशी, ते आता पैसे नाहीत ना, त्या मनावर भाऊपाशी पैसेच नाहीत. पुढच्या महिन्यात आणीन म्हणते भरून, म्हणून कसं मग चुलीवर चालू आहे स्वयंपाक पाणी, म्हणून पाहत होती बाई काळ्या गिळ्या भेटतात का काही इंधनाले. पाय व बायको त्याची घरी म्हणून तो काही काळजी करत नाही गॅस भरून आणायची. बायको असतं बरोबर आणला असता. अन तू काहून व? तू काहून हायच इथं? अन तू काहून मग घरी चालली जाय ना आता, लेकराचे पेपर आहे, हे आहे, मग परीक्षा झाल्या की या मग रसाई दे. आ हो, माझ्या पोराचे पेपर आहेत ना, मग काय तर पोराचे पोरीचे. आता जाईन ना म्हटलं मी, आता याचे खायचे वांदे येतात ना, माझ्यानं काही स्वयंपाक होत नाही म्हणून थांबली, नाही चाललीच होती मी, पण मग ती वहिनी गेली म्हणून मग मी थांबली. माय पोरगी लय हुशार आहे मावशी. हो, माय पोरगा बाबा बाबा लय हुशार आहे, तुला सांगतो. दरवर्षीच आपला नंबर येते. आणि पोरगी बी हुशार आहे माई. काय माय माय लेकरं बाई वाट पाहत असतील बाई तिकडे, उगीच मी इकडे राहिली बाबा. असं काय व, हुशार आहेत नाही, पण मग आता तू इकडे आहेस, त्याच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष नशीन होत काय? शोभा अव चालली जाय बाई घरी, काय रे कोणाची घ्यायची वाट पाहतं? कसं आहे, लेकरं आहेत तुझे लहान लहान, त्याच्या परीक्षा आहे, त्याच्या अभ्यासावर मग दुर्लक्ष होते. हा, माय अशी इकडे तिकडे हिंडली म्हणजे लेकराईकडे दुर्लक्ष होते ना मग. मग लहान लहान लेकरं आहे ते, वाट पाहत असतील तुई, म्हणून म्हणतो. हो जाईन ना आता, जाईनच. हा तेच म्हटलं माय, म्हणजे लहान लेकरं आहे म्हणून म्हटलं बरं, नाही तू म्हणशील या मावशी ते काय करावं लागते, अजून तुले रागीन. नाही हो मावशी, रागीन नाही येत मला. ये ना, बस ना, चाल ना, चहा करतो तुले, जेवण कर. जेवली नाही का तू? तोंड कसं उतरल उतरल कसं राहिलं ते, जेवली नाही वाटते बाई. हा नाही हो मावशी, जेवली ना. तर काय सांगू या मावशीले, मी एवढं चांगलं बेसन केलं, तिखट झालं तिखट झालं करू राहिली बाई I. मी जेवलीच नाही, लागा लागा जाय तिकडे, हे दोघं मायला का जेवत नाही, मी काय जेव काय. हे मावशीला तरी कळलं माझ्या तोंडावरून की मी जेवली नाही, तर उतरेल दुसरं राहिलं. हा, हे मावशी तरी समजा शेजारची असून मला किती प्रेम देऊन राहिली की जेव बाई, चहा घे. माईन तर मला उसक म्हटलं नाही की बाई चहा घे, काय जेवण कर. हा, सून गेली तर लगे ते पाय कशी करून राहिली मला.
शोभा, अ बाई शोभा, अ शोभा, घरी चालली जाय बाई व. ते नाही सांगितलं मला काही, पण मला सगळं कळलं, त्या चेहऱ्यावरून सगळं कळलं मला. कसं असते बाई, आपलं घर आपलं घर असते. इथं याच्या भाकरी थापल्यापेक्षा घरी जाय न घरी राय ना बाई व. ते घर तर लय चांगलं आहे. पाहुणा किती साजरा स्वभावाचा आहे, सासू किती साजरी आहे. ती सासू पाहिलं आहे म्या. मग काय तर त्या मायने एक खेप आणलं होतं की नाही, तर त्या पाहिलं बाई त्या सासूले, किती साजरा स्वभाव आहे, किती पैशावाला घर भेटलं तुले. काय रे इथं राहायचं माईच्या भाकरी थाप्याले? हा, याची बोलणे ऐकल्यापेक्षा घरीच राय माय बाई. हं? कसं लेकी बाईचं लग्न झाल्यावर आपल्या घरीच राहा, कसंही असलं तरी घर घर असते. हो ना मावशी, बरोबर बोलली तू. खरंच घर घर असते. माझ्या घरी मला काही एवढं म्हणजे त्रासच नाही आहे. मी फालतूचीच विनाकारणची त्याच्या बदलामी करत राहतो. खरंच माझ्या घर लय चांगलं आहे, माझ्या घरचे लोक बी लय चांगले आहेत बरं. खरंच मला असंच वाटून राहिलं मावशी आता की मला माझ्या घरीच जायला पाहिजे बाबा. जाऊ दे, मी चालली जातो माझ्या घरी आता. काही वाटणी पाहत नाही कोणाची घ्यायला यायची. चाललीच जातो मी आता. उद्या चाललीच जातो सकाळी सकाळी, सकाळच्या गाडीनं, पहिल्याच गाडीनं चालली जातो. हो, चाललीच आहे बाई. कसं आहे, इथे याचे बोलणे खाल्ल्यापेक्षा, याचे कामं केल्यापेक्षा आपल्या घरीच करावं ना कामं. तुला दोन लेकरं आहे सोन्यासारखे साजरे, चांगलं राहा घरी. तर काय करतं राहून याच्या घरी? तू गेली की नाही म्हणजे तुझी भाऊजी बी येते बरोबर. मला समजलं, त्यांनी सांगितलं, पण तू हाय म्हणूनच गेली ते. हं? तू गेली किती येते, ती सुखात राहते, तूही सुखात राह, असं म्हणतो बरं बाई मी. तुला पटत असेल तर बाई. हो मावशी, बरोबर म्हणतो तू, बरोबर म्हणतो तू. मी आ म्हणूनच गेली ते. मी माझ्या घरी चालली जातो आता.